राज्यसभेमध्ये आज वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकाच्या तपासणीसाठी सरकारनं स्थापन केलेल्या संयुक्त संसदीय समितीमध्ये दहा सदस्य असतील अशी माहिती देण्यात आली. सभागृहामध्ये समाजवादी पक्षाच्या खासदार जया बच्चन आणि अध्यक्ष जगदीप धनखड यांच्यामध्ये आज शाब्दिक चकमक झाली होती. विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांच्याबाबत भाजपाच्या घनश्याम तिवारी यांनी केलेल्या वक्तव्याबाबत विरोधकांनी आक्षेप नोंदवला. त्यानंतर अध्यक्ष जया बच्चन यांना समज देत असताना त्यांच्या भाषेचा लहेजा योग्य नव्हता असा आक्षेप जया बच्चन यांनी घेतला. याबाबत जगदीप धनखड यांनी माफी मागावी अशी मागणी करत सर्व विरोधकांनी सभात्याग केला. विरोधकांच्या या वर्तनावरती आणि वक्तव्यावरती अध्यक्ष जगदीप धनखड यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. हे सभागृह वेठीला धरून लोकशाही व्यवस्था अस्थिर करण्याचा विरोधकांचा प्रयत्न सुरू आहे असा गंभीर आरोप धनखड यांनी केला. विरोधी पक्ष त्यांच्या कर्तव्याचं पालन करण्यामध्ये चुकत आहे आणि त्यांनी राज्यघटनेच्या आणि कर्तव्यांचा सन्मान ठेवायला हवा अशी अपेक्षा धनखड यांनी व्यक्त केली. संपूर्ण देशाला अस्थिर करण्याच्या हेतूनच सभागृहामध्ये गदारोळ माजवला जात आहे अशी खंतही त्यांनी व्यक्त केली. दरम्यान संसदेच्या दोन्ही सभागृहाचं कामकाज आज संस्थगित झालं.